AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
श्रद्धा आणि सबुरीचा संदेश देणाऱ्या श्री साईबाबांच्या चरणी अर्पण करण्यासाठी भाविक सदैव उत्सुक असतात. अशाच एका भक्ताने आज दुबईहून येत 270 ग्रॅम वजनाचे आकर्षक नक्षीकाम असलेले ओम साई हे सुवर्णनाव श्री साईबाबांच्या चरणी अर्पण केले. या सुवर्णदानाची अंदाजित किंमत तब्बल 24 करोड 84 लाख रुपये आहे, अशी माहिती श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिली. सदर सुवर्ण ओम साई नाव मुख्य कार्यकारी अधिकारी गाडीलकर यांच्या स्वीकृतीनंतर द्वारकामाई येथे अत्यंत भक्तिभावाने स्थापित करण्यात आले. याप्रसंगी संस्थांच्या वतीने देणगीदार साईभक्तांचा औपचारिक सत्कारही करण्यात आला. हे दान साईबाबांप्रती असलेल्या अढळ श्रद्धेचे प्रतीक असून भक्तांच्या मनातील नितांत भावनाची साक्ष देणारे ठरते. संस्थांमार्फत अशा भक्तांचे सदैव स्वागत करण्यात येते, असे गाडीलकर यांनी यावेळी सांगितले.
दुबई येथील साई भक्तांनी आज द्वारकामाईमध्ये जवळपास 270 ग्रॅम वजनाचा ओम साई या नावाची सोन्याची अक्षरं जी आहेत ते बाबांना अर्पण केलेली आहे. बाबांचा पूर्ण कालावधी जो आहे, जवळपास 60 वर्षाचा कालावधी बाबांनी आपलं जीवन जे आहे ते द्वारकामाईमध्ये व्यतीत केलं. त्या द्वारकामाईमध्ये ही ओम साई या नावाने अक्षरं जी आहेत ते लावण्यात आलेली आहेत. जगभरातून भक्त जे आहेत ते बाबांच्या दर्शनासाठी येत असतात आणि दर्शन घेतल्यानंतर बाबांच्या झोळीमध्ये भरभरून दान देत असतात. आजसुद्धा दुबईच्या साईभक्तांनी दान दिलेलं आहे. त्यांनी दान दिल्यानंतर जे आहे ते आपलं नाव जे आहे ते गुप्त ठेवण्याच्या अटीवर दान दिलेलं आहे आणि या जे 270 ग्रॅम वजनाचं जे दान आहे त्याची किंमत जी जवळपास 24 लक्ष रुपये आहे. त्या मायेमध्ये श्रद्धा आणि सबुरी अशी अक्षरं ज्या ठिकाणी आहेत त्याच ठिकाणी वर जे आहेत, ज्या ठिकाणी पूर्वी बाबा उभे राहायचे असे त्या ठिकाणी जे आहे वर ओम साई या नावाने अक्षरं जे आहेत ते लावण्यात आले.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.